10वी आणि 12वीच्या निकालासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो अपडेट आली आहे. तर बघा मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या निकालासंदर्भात ज्या तारखा जाहीर होणार होत्या त्याबद्दल आपल्याला सगळ्यात मोठी माहिती आपल्याकडे मिळाली. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जे नवीन विद्यार्थी जॉईन झाले असेल सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलद्वारे नवीन तुम्हाला नोटिफिकेशन आणि अपडेट मिळणार आहे. तर चला मित्रांनो, बघूया का नवीन अपडेट कुठल्या प्रकारचे आपल्याकडं आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला TV9वरती सगळ्यात महत्त्वाची अपडेट आपल्याला मिळाली आहे. तर ती अपडेट काय आता आपण सगळ्यांनी माहिती करून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीचा निकाल कधी जाहीर होणार आणि या संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी पुढे आलेली. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता की ही बातमी आजची आलेली, म्हणजेच 9 मेची बातमी आपल्यासमोर आलेली. तर बघू विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. बघा, 10वी आणि 12वीच्या निकालाकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. विद्यार्थी गेल्या काही दिवसापासून या निकालाची आतुरतेने वाट पाहताना दिसत आहे. आता या निकालाबद्दल अत्यंत मोठे अपडेट पुढे येताना दिसत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे त्यांनी सांगितले का महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 10वी आणि 12वीच्या परीक्षा घेण्यात आल्या. राज्यात 10वी परीक्षा ही 1 मार्च ते 26 मार्च 2024पर्यंत होती, तर 12वीची परीक्षा ही 21 फेब्रुवारी ते 19 मार्च 2024मध्ये झाली होती. बरोबर आहे. या दरम्यानमध्ये या दोन्ही परीक्षा घेतल्या होत्या. नंतर आता विद्यार्थ्यापासून ते पालकापर्यंत सर्वांच्या नजरा या निकालाकडे लागल्या आहेत. इतर राज्यांमध्ये निकालाची तारीखही पुढे आली. आता राज्यातील 10वी आणि 12वीच्या निकालाबद्दल अत्यंत मोठे अपडेट पुढे येताना दिसत आहे, ज्यानंतर विद्यार्थ्यांनी उत्सुकताही वाढताना दिसत आहे. निकाल लागला की पुढील वर्षासाठी प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची व पालकांची धावपळ सुरू होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या निवडणुकीचा पिरियड चालू आहे. या काळामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट लागल्यानंतर सर्वच विद्यार्थी रिझल्ट लागल्यानंतर पुढच्या इयत्तेमध्ये म्हणजे 11वी किंवा काय पुढचं तुमचं कोर्सेस असेल तिथं ॲडमिशन घेण्यासाठी, प्रवेश घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. मग अशावेळी काय अडचण होते का निकाल न लागल्यामुळे कुठल्या कॉलेजला किंवा कुठे ॲडमिशन घेणार या संदर्भात वेगवेगळ्या अडचणी निर्माण होतात. यामुळे याची दखल घेऊन सर्वात लवकर निकाल लागण्याची शासनाने नोंद केलेली आहे. बघा मित्रांनो, पुढे सांगितले, विशेष म्हणजे 10वी आणि 12वीचा निकाल याच महिन्यात दुसऱ्या आठवड्यात लागू शकतो अशी चर्चा सुरू आहे. रिपोर्टनुसार अगोदर 12वीचा निकाल लागेल आणि यानंतर 10वीचा निकाल लागेल. मात्र या निकालाबद्दल महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. बघा मित्रांनो, विशेष बाब म्हणजे विद्यार्थ्यांना maharesult.nic.in आणि mahasscboard.in या साईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने निकाल बघता येईल. निकाल बघण्यासाठी विद्यार्थ्यांना वरील दिलेल्या साईटवर जावे लागेल आणि तिथे आपला परीक्षा क्रमांक टाकावा लागेल. म्हणजे तिथे आपण काय करू शकतो का रोल नंबर सबमिट करून आपला निकाल बघू शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो, अजून देखील का कुठेही पण योग्य ती तारीख अजून डिसाईड केलेली नाही आहे किंवा परीक्षा मंडळाने अजून तारीख कुठल्याही प्रकारची त्यांनी घोषित केलेली नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 10 मे ही तारीख घोषित केली होती, पण यामध्ये अजून कुठल्याही प्रकारचा बदल किंवा कुठल्याही प्रकारचे अपडेट अजून परीक्षा मंडळाकडून आलेलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जर अपडेट कुठल्या प्रकारचे आले तर आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांना माहिती पुरवण्यात येण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलद्वारे नवीन अपडेट भेटल्यानंतर प्रत्येक अपडेट तुम्हाला दररोज देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती राहा, अपडेट राहा आणि नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ वेळेच्या वेळी बघता येईल आणि नवीन अपडेट भेटली तर तुम्हाला या चॅनलद्वारे नक्कीच तुम्हाला देण्यात येत आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ.